की जशाला तसं उत्तर त्या काश्मीरमध्ये जाऊन तुम्हाला सांगतो, काश्मीरमधले जे काही आतंकवादी आहेत आपलेच, त्यांना त्यांची जागा दाखवून भर रस्त्यामध्ये त्यांना गोळ्या घालून त्यांची हत्या केली पाहिजेत. आणि पाकिस्तान तर तुम्हाला सांगतो आता त्याच्यातले काही काश्मीरचे मला वाटते काही नाही आतंकवादी म्हणजे दिन दवड्या रस्त्यावर काल काय म्हणले ते की बांगलादेश के 25 करोड़ मुसलमान, हिंदुस्तान के 25 करोड़ मुसलमान और पाकिस्तान के 25 करोड़ मुसलमान हम घुस जाएंगे हिंदुस्तान में और हिंदुस्तान मिटा देंगे. अशा लोकांना या लोकांना तुमच्या माहितीसाठी मला तरी वाटतंय की ज्या टीव्हीच्या कट्ट्यावर तुम्ही बोलताय यांना त्याच ठिकाणी सन्माननीय नरेंद्रभाई मोदी आम्हाला फक्त मला तरी वाटतंय की आम्हाला एका घंट्याची सवलत द्या, आम्ही सुद्धा त्या पहलगामला त्या काश्मीरला येतो, आम्ही काही कमी नाहीत. आणि त्यांना तशाला तसं उत्तर देऊन अरे काय लावलाय, अरे हिंदुस्थानातली जर जनता तर ते पाकिस्तान वाहून जाईल, ध्यानात ठेवा, अशी परिस्थिती त्यांची आहे. पण.